महत्त्वपूर्ण बातमीनं मध्य रेल्वेवरती 3 दिवसांचा mega block घेण्यात येणार आहे. ठाण्यात 63 तर CSMT मध्ये 36 तासांचा ब्लॉक सुरू आहे. गुरुवारपासून मध्य रेल्वेवरील 930 लोकलच्या फेऱ्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. ठाण्यामध्ये हा 63 तासांचा mega block सुरू आहे. फलाट क्रमांक 5 वर जवळपास 3 मीटरनं फलाटांची रुंदी वाढणार आहे. फलाटांची रुंदी वाढल्यानं प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. कल्याण डोंबिवली परिसरातून दर दिवसा लाखो प्रवासी मुंबईच्या दिशेनं प्रवास करत असतात. mega block पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी होण्याची शक्यता होती. मात्र रेल्वेच्या आवाहनाला प्रवाशांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. या संदर्भात थोड्याच वेळी रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली आहे, पाहूया.
सबर्बन ट्रेनच्या किंवा लोकल ट्रेनच्या नागरिकांचा ठाणे स्टेशनवरनं जे प्रवास करतात त्यांचा फायदा असा होणार आहे की त्यांना प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6 हा रुंदीकरण झाल्यानंतर तिथे एस्केलेटर आणि लिफ्टची सुविधा आपण प्रोव्हाइड करू शकतो. आपण जसं पाहिलं असाल तर सगळ्या प्लॅटफॉर्मवरती नेहमीपेक्षा कमी गर्दी दिसत आहे. तीच आमचं आवाहन आणि विनंती आम्ही सगळ्या नागरिकांना परत एकदा करू इच्छितो की अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कृपया शनिवारी आणि रविवारी आता 2 दिवस आपलं हे सहकार्य चालू ठेवा आणि अत्यंत आवश्यक असल्याशिवाय रेल्वेने प्रवास करणं टाळा.
या सगळ्या संदर्भात रेल्वे प्रवाशांनी देखील जय महाराष्ट्रकडे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या, बघूया.
मांडवी एक्सप्रेस 7:22ची होती आणि आता 9:15ची अनाऊन्स केलेली आहे. आम्ही 6:45 पासून येऊन थांबलेलो आहोत स्टेशनला. आता ही चहा पाण्याची थोडी बहुत सोय करायचा प्रयत्न करतो. काहीच कल्पना नव्हती. आम्ही न्यूजवरती, व्हॉट्सॲपवरती मेसेजेस वाचत होतो, पण ऑफिशियल काहीच आम्हाला इंटिमेशन आलं नाहीये.
7:15ची ट्रेन होती मांडवी एक्सप्रेस. लेट झाली आहे 2 तास. 2 तास म्हणतायत, पण ते 2 तासपेक्षाही जास्त, कारण आता जस्ट इथून दादरवरून CSTला रवाना झाले. ॲक्च्युली याच्यामध्ये चेंजेस व्हायला पाहिजे, कारण लोकांना ह्या उन्हाळ्यामध्ये इतका 2-2 तास स्टेशन प्लॅटफॉर्मला काही व्यवस्था नसताना उभं राहायचं योग्य नाही. त्याच्यावरती काहीतरी विचार करायला हवा प्रशासनाने.
आम्ही चाललोय आता खेडला चाललोय. तर माझं एवढंच सजेशन आहे रेल्वेला की असं 2 दिवस आधी, 4 दिवस आधी डिक्लेअर करू नये. हे महिना 2 महिने आधी डिक्लेअर करावं, म्हणजे तिकीट काढण्याच्या आधीच ते काढूच देऊ नये लोकांना, म्हणजे हा त्रासच वाचेल. कारण आम्ही तिकीट काढून 2 महिने झाले आणि आत्ता डिक्लेअर केलं यांनी या ब्लॉक वगैरे, तर त्यांनी आधी डिक्लेअर केलं असतं आम्ही तिकीटच नसती काढली किंवा आम्ही दुसऱ्या पद्धतीने गेलो असतो. एवढंच माझं सजेशन आहे, बाकी काही नाही.